ए बाबू, हे तुला बघ, लाईटचा विचार कसा बरा वाटतो काय?
ओके.
कसं बिसं बघ, केस माझी बघ पहिले. हा, काहीच नाही.
बॅच आहे दहावीची आणि त्यांचा 5 वर्धापन दिन आहे. तर मित्रांच्या शिव्या या नॉर्मल गोष्टी असतात. तर मित्रांनो, फ्रेंड सर्कल मध्ये आलो, एज मॅटर नाही करत.
ए वामा, स्टॉप कर, स्टॉप कर. हा, असा खांद्यावर टाका. ए, खांद्यावर टाका ना, खांद्यावर टाका.
अल्ली मुल्ला यांचा यांची
भारत माता की एकता ग्रुपचा घ्यायचा. आज सर्व मित्रांचा मी मनपूर्वक आभार मानतोय की प्रत्येकाने आपला वेळ काढून आपण सर्व इथं जमा झालो. आपण जमा झालो हा विशेष नाही, आपल्या मनात जी भावना आहे आपल्या मित्रांबद्दल, आपण मित्रच ना आहोत, आपल्यामध्ये एकमेकाची गाठ बांधलेली आहे आणि त्या गाठीला आपल्या सांभाळणे हे प्रत्येक मित्राचं कर्तव्य आहे. त्यासाठी तो बारीक असो, मोठा असो, ही विशेष नाही. विशेष काय, त्याच्या मनामध्ये आपली किती भावना आहे, या भावनाच्यासाठी आम्ही हा 5 वर्षापासून ग्रुप चालवतो आणि ह्या ग्रुपसाठी प्रत्येक माणसाने, प्रत्येक आमच्या मित्रांनी जी मेहनत घेतली आहे या ग्रुपला सांभाळण्यासाठी सर्वांची मनापासून मेहनत जी आहे त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार मानतो आणि हे असेच प्रमाणे चालत राहावे ही नम्र विनंती.
आपण एकता ग्रुपचा 5वा वर्धापन दिन साजरा करतो. आपण या वर्धापन दिनानिमित्ताने जो आजचा कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमामध्ये आपले सर्व मित्र सहभागी झाले. काही कारणा अडचणीमुळे येता आलं नाही, त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. आता आपण जो कार्यक्रम करतोय, गेले 5 वर्ष हा एकता ग्रुप आपण बघतोय की आज ह्या एकता ग्रुपला साजेसा असा कार्यक्रम करताना बरेच लोक पाहतील आणि बरेच लोक असे जोडतील की 5 वर्ष हा ग्रुप कसा चालवला जातोय याचं जिता जागतं उदाहरण आपण आहोत. आणि आपण इथे 22 पैकी आज जवळजवळ 18 जण उभे आहोत आणि ही एकता सर्वांना दिसते. ही तुम्ही बघा की आपट्यामध्ये एवढे दहावीचे विद्यार्थी कसे एकत्र येतील, हे आले पुढचे कसे येतील, हाच उद्देश आपला. आणि आम्ही इथे एकता ह्या ग्रुपचं असं नाव ठेवलंय की जे दहावीच्या इथे ज्या बॅचेस होतात सर्व आमच्याकडे सर्व समाज आहे, मुस्लिम असेल, हिंदू असेल, आगरी असेल, कोळी असेल, हे सर्व बांधव आम्ही एकत्र येतो आणि एकता म्हणजे त्यांच्यात पण एकता होईल आणि पुढे असा हा प्रकार चालू राहील, ही परंपरा राहील. आज हा कार्यक्रम आपण पार पाडला, सर्वांनी एकत्र येऊन 5 वर्ष आपण सर्व कार्यक्रम करतोय. दरवर्षी हा कार्यक्रम अशाच रीतीने साजरा होतोय हे मी माझ्या समस्त परिवाराला सांगतोय की आम्ही एकता या नात्याने आमच्या ज्या 22 फॅमिली आहेत, त्या 22 फॅमिलीमध्ये 22 कुटुंब आमचे एकत्र आहेत मित्रांनो. म्हणजे तुम्ही साधा सोपा विषय नाही आहे की 22 कुटुंब एकत्र आणणं हे खाऊ खाऊ नाही आहे. मित्रांनो, आज आपला पाचवा वर्धापन दिन साजरा होतोय. सचिन बाहेर होता, आत्ता आला. खरोखर तो त्याचे आभार मानायला लागले, तो आपल्या इथं पोचला तरी, कारण तो वेळात वेळ काढून आला. माझे मित्र सर्व ह्या वर्षाचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, माझे दरवेळेचा सेक्रेटरी म्हणून उभा राहतो तो आमचा गणेश. आणि बऱ्याच मित्रांनी अंग काढला तरी तो हटत नाहीये आणि तो सर्वांना एकत्र घेऊन चालतो. खरोखर त्याचे धन्यवाद मानायला लागेल. मोल्ल्यातून माझ्या मोहसिन असेल, अशरफ असेल, समीर असेल, आमच्या पिंपळाळीमधून माझे मनीष सकपाल असतील, विजय असेल, त्याच्यानंतर माझ्याबरोबर मोल्ल्यातून शाहिदी असेल, कोलवाड्यातून राहिलेले मित्र माझे हरिश्चंद्र असेल, गणेश असेल, गोरख असेल, त्याच्यानंतर कैलास आमचा राहिलेला होता, गजानन असेल, शिवदास असेल, परशुराम असेल, बाबू मोल्ल्यातून असेल. कदाचित इकडे तिकडे एखादी नावं झाली असतील मित्रांनो, राग मानू नका. सर्व ही एकत्र आपण आहोत, एका मालेमध्ये आपण गुंतलेलो आहोत. त्यांनी उल्लेख केला की अशी एकजुटी आपल्यात कायम राहावं आणि ही भावना व्यक्त करतो आणि सर्वांचे पुन्हा मनपूर्वक आभार मानतो. आणि आज यूट्यूबद्वारे आपल्याकडे जे आपले मित्र आले त्यांचेही आभार मानतो. आपण याद्वारे आमच्या मीडिया प्रेस करणार, त्यामुळे तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. आज या कार्यक्रमासाठी शिवदासनी खरोखर मोलाचा वेळ दिला, त्यांनी लाईट उपलब्ध करून दिली. आज या कार्यक्रमासाठी आपण सर्व एकत्र आलो, सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि कार्यक्रमाची सांगता करतो आणि शेवट करतो. आणि मी पुन्हा एकदा एकता ग्रुपच्या वतीने आपण दोन घोषणा द्याव्या. भारत माता की जय! भारत माता की जय! एकता ग्रुपचा व एकता ग्रुपचा आणि हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
जय हो! जय हो!